नमस्कार माय युट्यूब फॅमिली, आज मी तुम्हाला एक गोडाचा पदार्थ म्हणजे शेवयाची खीर करून दाखवणार आहे. त्यासाठी मी काय काय लागणारं साहित्य घेतले ते दाखवते. हे बघा, मी इथे दूध घेतलेलं आहे, गोकुळचं दूध घेतले, गणेश शेवई घेतले, हा सुहाना दूध मसाला घेतलेला आहे आणि ड्रायफ्रूट मी बघा काय घेतले, बदाम घेतले, मनुका घेतले, काजू आणि ही थोडी विलायची घेतली आणि तूप घेतलेलं आहे मी. आता पहिल्यांदा मी दूध आहे ना ते गरम करून घेते. पहिला तुम्हाला दाखवते दूध. हे बघा, मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. दूध दिसते का? हे बघा, मी दूध गरम करायला ठेवले. तोपर्यंत मी हे काजू बदाम बारीक चिरून घेते. मी ही अर्धी प्लेट एवढी साखर घेतलेली आहे. हे बघा, खिरीसाठी जेवढं तुम्हाला गोड लागेल तेवढं तुम्ही घ्या. आम्हाला कमी गोड लागतं म्हणून मी कमी घेतलेले आहे साखर. आता हे सर्व ड्रायफ्रूट आहे ते मी बारीक चिरून घेते. आता हे छोटे छोटे काजूचे तुकडे करून घेते असे. हे बघा, मी असे हे काजू बदाम बारीक करून घेतलेले आहे आणि हे जे विलायची आहे त्याचे फक्त असे सोलून घेणार आहे. असे बारीक वगैरे करणार नाही मी, फक्त अशीच घेणार आहे सोलून आणि अशीच मी अखंडच त्यात टाकणार आहे.
1 2 3.
विलायची झाली अशी सर्व अशी फोडून घेतले बघा अशी. आता दूध गरम होऊ द्यायचे. दूध गरम झालं की मग आपण तूप घेऊन तुपात हे सगळे ड्रायफ्रूट तळून घेणार आहोत. तर मी शेवयाचं पॅकेट घेते, ते फोडून तुम्हाला दाखवते. शेवया काढून घेते थोड्या. बघा, शेवया मी काढून घेते या ताटामध्ये. बघा, अशी स्वच्छ आहे शेवई पण, बघा तुम्ही. ही शेवई मी बारीक करून घेते.
दुधाला उकळी आलेले आहे आणि इकडे मी शेवया पण बारीक करून घेतल्यात. हे बघा, अशा शेवया बारीक करून घेतल्यात मी पूर्ण. आता मी तुम्हाला हा सुहानाचा दूध मसाला दाखवते फोडून. हा सुहानाचा दूध मसाला मी घेतलेला आहे. हे बघा, ह्या प्लेटमध्ये काढून घेतलं आहे, तोही टाकणार आहे मी. तर दुधाचा गॅस बारीक करून घेते. तर इकडच्या गॅसवर मी तुम्हाला दाखवते. मी पातेलं ठेवलं आहे, आता ते गरम करून घेतलेलं आहे. त्यात थोडंसं तूप घालते, कारण आपल्याला हे ड्रायफ्रूट त्यामध्ये तळून घ्यायचे. आणि गॅस थोडा बारीकच ठेवायचा, कारण पटकन हे ड्रायफ्रूट तळले जातात आणि करपले जातात, म्हणून बारीक गॅसवरच घ्यायचे आपल्याला करून. मी यात तूप घालून घेते. मी एक चमचा तूप घातलेलं आहे याच्यात. थोडंसं वितळू द्यायचे तूप. आणि आता हे मी सगळे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत ते त्यात टाकून घेते आणि मिक्स करून घेते. ते थोडेसे परतवून घेणार आहे चांगले ड्रायफ्रूट. असं छान बारीक गॅसवरच तळायचं आहे, नाहीतर हे करपले जातात पटकन. हे बघा, असे बारीक गॅसवरच मी तळून घेतलेले आहेत ड्रायफ्रूट. हे बघा, मनुके चांगले फुललेले असे पाहू शकता तुम्ही बघा. आता हा जो तळलेला आहे काजू बदाम हे सर्व ना दुधामध्ये टाकून घेते मी. हे बघा, असा दुधाला ह्या काजू बदाम मनुक्याचा तडका बसला पाहिजे.
परत मी ह्याच्यात आणखी थोडं तूप घालते. शेवई आहे ना मी त्याच्यात टाकून घेते आणि बारीक गॅसवरच मी ही पण परतून घेणार आहे. तुपामध्ये छान शेवई परतून घ्यायचे.
Go.
हे अशी तूप सगळं शेवईला लागलेलं आहे आणि अशी थोडा एक 5 ते 10 मिनटं आपण शेवई कलर चेंज होईपर्यंत थोडासा परतवून घ्यायची. अशी शेवई झाली आपली. शेवई परतवून झालेली आहे हे बघा अशी. आता मी ही दुधात घालून घेते. पहिला गॅस बंद करून घेते. आता ही तुपात भाजलेली शेवई ह्या दुधामध्ये घालून घेते. अशी दुधात घालून घेतले. थोडंसं दूध घालून ह्या पातेल्यात तूप काढून घेते मी.
Go.
हे बघा मी यात शेवई टाकून घेतलेले पूर्ण. आता थोडीशी शिजवायची. आता हा जो मी दूध मसाला घेतला होता तो पण ह्याच्यात मी टाकून घेणार आहे. ह्याच्यामध्ये सर्व म्हणजे आहे पिस्ता आहे, काजू, बदाम, केशर वगैरे आहे, इलायची आहे. आता हे मी सर्व टाकून घेते ह्याच्यात आणि मिक्स करून घेणार आहे. 5 मिनटं खीर शिजू द्यायची.
Go.
ही बघा खीर शिजत आलेले आहे. आता खीर शिजले. आता मी गॅस बंद करून झाल्यानंतरच मग ही साखर घालून घेणार आहे त्याच्यात. का तर गरम ह्याच्यामध्ये जर मी खिरीत साखर घातली तर दूध फाटतं आणि खीर पण फुटते, त्याच्यामुळं मी गॅस बंद करून घेते आणि मगच साखर घालणार आहे. थोडंसं एक 5 मिनटांनी थोडीशी थंड होऊ द्यायची खीर, थोडीशी नॉर्मल, मगच साखर घालून घ्यायची.
हे बघा, 5 मिनटं झाले, थोडंसं आपण थांबलो होतो. आता मी हे साखर घालून घेणार आहे त्याच्यात. हे बघा, अशी साखर घालून घेते, मिक्स करून घेते चांगली. खीर थोडी गरम आहे आणि त्या साखर विरघळून जाते. हे बघा अशी. पण उकळताना जर आपण खीर उकळताना साखर घातली तर दूध लगेच फाटतं आणि खीर पण फुटते. त्याच्यामुळं गॅस बंद केल्यावर एक 5 मिनिटांनी आपण खिरीमध्ये साखर घालून घेतलेली आहे. हे बघा, दूध पण नाही फाटलेलं आणि खीर पण छान झालेली आहे, पाहू शकता. तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते खीर.
Go.
तुम्हाला खीर काढून दाखवते याच्यात.
Go.
या प्लेटमध्ये मी खीर काढलेली आहे. कशी झाली खीर पातेल्यात पण पाहू शकता तुम्ही कशी झाली खीर बघा. बघा खीर कशी झाली बघा, पातेल्यात पण बघा आणि हे पण बघा किती छान झाले, किती सुंदर कलर आले ना खिरीला. तुम्हाला जर मी ही केलेली खीर आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. आणि तुम्ही अशी की माझ्यासारखी खीर करून बघा कशी होते ती मला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.